काय प्रकार आहे आणि काय तुमची मागणी आहे?
काल आमची नात जी आहे खंबालपाड्याला आमच्या मेहुण्याकडे गेलेली होती, पण तिथे झाडं झुडपं आहेत ते घराच्या बाजूला आणि तिथे एक साप चावला आणि त्या सापाचा दंश झाल्या झाल्या एक 4 वर्ष 4.5 वर्षाची मुलगी प्राणवी आणि एक 24 वर्षाची आमची दुसरी मोठी भाची, तिचं नाव काय, श्रुती अनिल ठाकूर आणि प्राणवी विक्की भोईर, या दोघी झोपलेल्या असताना त्यांना ते मणेर नावाचा साप चावला. ते साप चावल्यानंतर त्यांना शास्त्रीनगर रुग्णालयात घेऊन गेले. एक तास शास्त्रीनगरच्या डॉक्टरांनी उपचार काय केला आणि ज्यावेळेस त्यांना इथून सांगितलं की तुम्ही आता सिव्हिल हॉस्पिटल शिवाजीनगरला जा कळव्याला, त्यावेळेस कुठल्याही प्रकारची ॲम्ब्युलन्स जी कार्डिओ ॲम्ब्युलन्स द्यायला पाहिजे होती ती दिली नाही. परंतु दुर्दैवी त्यातली जी 4.5 वर्षाची मुलगी होती ती हॉस्पिटलच्या गेटवरती तिने आपली प्राणज्योत मावळली तिची. म्हणजे ह्याला निष्काळजीपणा कोणाचा म्हणायचा? वरून डॉक्टर शास्त्रीनगरचे सांगतात की पेशंट ओके आहे, बिंदास तुम्ही घेऊन जा, ॲम्ब्युलन्सही दिली नाही आणि एका गाडीत आमच्या प्रायव्हेट गाडीतून त्या दोन्हीला तिकडे घेऊन गेलो आम्ही. हा निष्काळजीपणा शास्त्रीनगर हॉस्पिटलचा आहे. आणि आमची मागणी एकच आहे, आज आमची मुलगी गेली ठीक आहे, पण बाकी इतर लोकांना पण असे याचा फटका बसू नये, बाकी लोकांना पण याचा फटका बसू नये. या भ्रष्ट प्रशासन जो आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा अतिशय भ्रष्ट प्रशासन आहे. ते रोडचे झोल, कॉन्क्रीटचे झोल करण्यापेक्षा आरोग्य आणि शिक्षणावरती खर्च करा, आरोग्यावरती खर्च करा, थोडंसं लक्ष द्या या गोष्टीकडे. आज त्या पोरीचा जीव गेला आणि याला सर्वस्वी जिम्मेदार डोंबिवली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा आरोग्य विभाग आहे. डिलिव्हरी झालेल्या लेडीज तुमच्या इथे तुम्हाला त्या काचेत ठेवायला व्यवस्था नाही तुमच्याकडे, कशाला हॉस्पिटल बनवलं? आणि 3-3 3 3.5 हजाराचा बजेट कशासाठी बनवता? फक्त मलाई खाण्यासाठी बजेट बनवता? मलाई खाण्यासाठी बजेट आरोग्यावरती आणि शिक्षणावरती थोडासा भर द्या. जीव आमचा गेलाय त्याच्यामुळे दुःख आम्हाला आहे, पण इतर कुठल्या एकाच्यावरती हा प्रसंग येऊ नये म्हणून आता तरी सावध राहा आणि व्यवस्था करा तिथे. आणि त्या मुलीला इथून अँब्युलन्स द्यायची ते तिला प्रायव्हेट गाडीतून पाठवून दिलं. हा निष्काळजीपणा कोणाचा आहे? या शास्त्रीनगर हॉस्पिटलचा निष्काळजीपणा आहे. त्यांची कालपर्यंत तर 48 तास दिले होतं, पण आता ती स्टेबल आहे, आता थोडी व्यवस्थित आहे तब्येत त्यांची. पर शास्त्री आपलं शिवाजी हॉस्पिटल कळवा या ठिकाणी त्यांना देखील ICU मध्येच आहे ती पेशंट देखील.
नाव काय त्यांचं?
सिव्हिल हॉस्पिटल कळवा.
पेशंटचं नाव काय?
श्रुती अनिल ठाकूर.
किती वर्षाचे आहेत त्या?
24.
आम्हाला माझ्या सख्या छोट्या भावाचा फोन आला सकाळी 8 वाजता. डायरेक्ट त्याने हे सांगितलं की थोडी नाही आहे, आपली भाऊ नाही राहिली. थोडासाही वेळ दिला नाही की तिच्यापर्यंत पोहोचू किंवा तिचा काय स्टेटस आहे समजेल आम्हाला, कशी आहे ती, बघायलाही नाही भेटला.
तो आम्हाला बोलला की 5 वाजता झालं ही घटना. त्यांनी शिफ्ट केलं पटापट शास्त्रीनगरला. तिथे एक तास पाऊण तास काहीतरी बोलला तो, झाले म्हणजे ते बोलले पण की झाले, ठीक आहे, होईल सगळं नीट होईल. त्यांनी सरळ सांगितलं की सिव्हिल हॉस्पिटलला न्या. आपला कल्याण डोंबिवली ग्रामीण विभाग आहे, सर्वात जास्त साप इकडे आहेत, तुम्ही ठाण्याला का पाठवताय? इथे का नाही ती उपचार का नाही इथे झाले? किती वेळ वाया गेला. छोटं बाळ येते 4.5 वर्षाचं, किती सहन केलं, किती सहन केलं हो. आज मोठा माणूस गेला तर आपल्याला दुःख होतं.
पण नक्की जो प्रकार
माझी पुतणी, दोन पुतण्या आहेत, जुळे आहेत, त्यांना मावशीकडे मामाकडे पाठवलं जरा, शनिवारी पाठवलं.
मामाकडे
तर आम्हाला रविवारी आम्ही बाबा माझ्या भावाला बोललो होतो की त्यांना घेऊन ये, पण ते त्यांना ऐकलं, त्यांना राहायचं होतं मामाकडे अजून. पहाटे पहाटे सकाळी 5 वाजता तर असं काहीतरी झालं होतं, आम्ही ऐकलं, ते तेच बोलले आम्हाला की 5 वाजता असं झालंय. पण दोघी पण झोपल्या होत्या. ठीक आहे. प्राणवी तिचं नाव, प्राणवी विकी भोईर, आणि तिच्या बाजूला श्रुती अनिल ठाकूर, हे दोघे झोपले होते. प्राणवीला साप चावला, तो साप मनेर होता आणि तो अंथरुणातच भेटतो. तो चावला तिला, ती उठली, प्राणवी उठली, माझी माऊली उठली, ती ओरडली आणि तिची मावशी श्रुती तिने तिला बेडरूम मध्ये घेऊन गेली. तिला माहित नव्हतं श्रुतीला की काय नक्की काय झालंय. ती श्रुती परत तिच्या अंथरुणात आली, तिला चावला साप, श्रुतीला चावला, तिच्या मावशीला चावला. तेव्हा तिला समजलं की माऊलीला, प्राणवीला पण साप चावलाय. तर तिने सर्वात आधी स्वतःच काय सांगे, स्वतःची पर्वा नाही केली, पहिले तिने प्राणवीला तिला पहिले पोहोचवलं. पहिले आम्ही तिला मामाबरोबर पोहोचवलं शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये. त्यानंतर तिच्या भावाने, मावशीच्या भावाने तिला सगळ्यांना सांगितलं की हिला पण चावलाय, तेव्हा ते घेऊन गेले.
सदर घटना कुठल्या परिसरात घडली म्हणजे काय?
खांबाळपाडा, खांबाळपाडा जे शिवाजी म्हणजे
खंबालपाडा, मंजुनाथ शाळेच्या पाठीमागे, मंजुनाथ कॉलेजच्या पाठीमागे.
आणि कुठला दिवस होता तो?
काल सकाळी, रविवारचं काल सकाळी.
काल पहाटे 5 वाजता.
ओके.